नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
Kavathemahankal तालुक्यातील कुकटोळी येथे पैशाच्या वादातून खून. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुकटोळी येथे पैशाच्या देवाणघेवाणवरून काल मध्यरात्री कुकटोळी येथे खून. अवघ्या दहा तासात कवठेमहांकाळ पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. जत कवठेमहांकाळ उमदी पोलीस ठाण्याचे विभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी खून झालेल्या घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना देऊन तात्काळ आरोपींना अटक करा असे आदेश डीबी पथकाला दिले होते. त्यानुसार तपास करून अवघ्या दहा तासाच्या आत कवठेमहांकाळ डीबी पथकाने आरोपींना अटक केली आहे. संजय उर्फ अमित क्षीरसागर असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे, तर स्वप्नील क्षीरसागर व सुशांत शेजूळ अशी संशयित खुनी आरोपींची नावे आहेत. सदरचा खून हा पैशाच्या देवाणघेवाणीतून झाला असल्याची माहिती मिळत आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, जत उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल शिवशरण, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळ, निवृत्त करांडे, अभिजित कासार, नागेश मासाळ, श्रीमंत करे यांनी खुनाचा योग्य तपास करून खुनातील संशयिताला ताब्यात घेतले आहे. यातील आरोपीच्या आईने केली आत्महत्या. आरोपी सुशांत शंकर शेजूळ याची आई विमल शंकर शेजूळ वय पन्नास वर्ष, राहणार कुकटोळी यांनी दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्यापूर्वी घरातील अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. गावातून अशी चर्चा आहे की मुलगा हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याने त्याच्या या प्रवृत्तीला कंटाळून आईने आत्महत्या केलेली आहे. Artha Rajya News Marathi करिता कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट व मुकेश बनसोडे. Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.